जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आज आपण अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत, म्हणजेच A I S. A I S म्हणजे Annual Information Statements. हे असं एक परिपत्रक आहे ज्यामध्ये तुमचा पूर्ण व-, आर्थिक वर्षाचा, म्हणजे एक वर्ष जे मागचा आर्थिक वर्ष आहे, या आर्थिक वर्षामध्ये तुम्ही कोणकोणते फायनान्शियल व्यवहार केलेले आहेत, त्यानंतर तुमचा जो काही टी डी एस टी सी S कटलेला आहे याविषयीची माहिती असेल, त्यानंतर तुमच्या सेव्हिंग अकाउंटच्या रिलेटेड असेल, फिक्स डिपॉझिटच्या रिलेटेड तुम्हाला काही इंटरेस्ट वगैरे भेटला असेल याविषयीची माहिती, त्यानंतर तुमचा काही सॅलरीचा टी डी एस असेल, तुम्हाला सॅलरी किती भेटलेली आहे, त्यानंतर तुम्ही वर्षभरामध्ये एखादी प्रॉपर्टी घेतलेली आहे का, त्या प्रॉपर्टीचे इन्फॉर्मेशन, त्यानंतर अदर्स रिलेटेड सर्व काही फायनान्शियल मागच्या आर्थिक वर्षामध्ये जे जे काही मोठाले व्यवहार तुम्ही केलेले आहेत या सर्व व्यवहाराची माहिती या स्टेटमेंटमध्ये असते. त्या स्टेटमेंटला म्हटलं जातं Annual Information Statement, short form मध्ये त्यांना A I S असं म्हणतात. तर ही सर्व माहिती तुम्हाला इन्कम टॅक्सच्या ऑफिशियल पोर्टल वरती उपलब्ध आहे आणि ही तुम्हाला कशी पाहायची आहे याची step by step online process आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हा व्हिडिओ आवडल्यानंतर लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका. माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशीच महत्त्वपूर्ण माहिती मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर चला सुरुवात करूया आजच्या या व्हिडिओला.
मित्रांनो, Annual Information Statement म्हणजेच A I S हे पाहण्यासाठी तुम्हाला सर्वात अगोदर इन्कम टॅक्सच्या ऑफिशियल पोर्टलवरती यायचं आहे, ज्याचं नाव आहे income tax dot G O V dot in. या ठिकाणी आल्याच्या नंतर तुम्हाला लॉग इन करून घ्यायचं आहे. या ठिकाणी लॉग इन टॅब दिसत आहे, लॉग इन वरती क्लिक करायचं आहे आणि तुमचा युजर I D आणि पासवर्ड टाकून तुम्हाला लॉग इन करायचे आहे. लॉग इन झाल्याच्या नंतर तुम्ही या डॅशबोर्डवरती येणार आहात. इथे आल्याच्या नंतर तुम्हाला हे वरती इथं मेनू बार या ठिकाणी दिसत आहे. तर या ठिकाणी तुम्हाला A I S हे मेनू बार या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला, अ, तुमच्यासमोर या प्रकारचा एक मेसेज या ठिकाणी डिस्प्ले होणार आहे. तो मेसेज या ठिकाणी पहा की on click of proceed buttons, म्हणजे या ठिकाणी जे प्रोसीड बटन आहे यावरती क्लिक केल्याच्या नंतर एक कंप्लायंट पोर्टल त्या ठिकाणी ओपन होणार आहे आणि डायरेक्टली तुम्हाला A I S या पेजवरती ते घेऊन जाणार आहे. तर आपण या प्रोसीड या बटनवरती क्लिक करूया.
या ठिकाणी हे पेज ओपन झालेलं आहे. इथे आपण काही इन्स्ट्रक्शन आपल्याला या ठिकाणी दिलेले आहेत ते आपण चेक करूया. इथं डिस्क्लेप्शन डिस्क्ले डिस्क्लेमर या ठिकाणी दिलेला आहे की त्या ठिकाणी की Annual Information Statement म्हणजेच A I S include information presently available with income tax department, म्हणजेच इनकम टॅक्स डिपार्टमेंटकडे जी तुमच्या रिलेटेड माहिती अवेलेबल आहे ती माहिती यामध्ये दिलेली आहे असं त्यांचं म्हणणं आहे. त्यानंतर there may be other transactions relating to the tax payer which are not presently display in annual information statements, म्हणजे काही जर ट्रान्झॅक्शन त्या ठिकाणी दिले दिसत नसतील तर ते काही अपडेट व्हायचे त्या ठिकाणी बाकी असतील, पण जे काही तुमच्या रिलेटेड आहे ते या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहे. त्यानंतर taxpayer is expected to check all related information and report complete and accurate information in the income tax returns. पूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला या ठिकाणी चेक करायचे आहे. आपण पाहूया की ए I S हा फॉर्म या ठिकाणी हे पहा, A I S नावाचा या ठिकाणी टॅब दिसतोय, त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक कराय केल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी दोन ऑप्शन या ठिकाणी दिसतात. इथं पहा, A I S annual information statement या ठिकाणी आपल्याला दिसतंय. या ठिकाणी फायनान्शियल इयर आपल्याला दिसत आहे आणि इथे पॅन नंबर तुमचा त्या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल. ठीक आहे, इथे सुरुवातीला टॅक्सपेयर इन्फॉर्मेशन समरी म्हणजे जे अॅन्युअल इन्फॉर्मे इन्फॉर्मेशन स्टेटमेंट जे आहे A I S त्याची समरी तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटणार आहे. तर यावरती क्लिक करून मी तुम्हाला ती सुद्धा या ठिकाणी दाखवतो. हे पहा, तुमचं इथं पॅन नंबर दिसेल, आधार नंबर दिसेल, नाव दिसेल, डेट ऑफ बर्थ या ठिकाणी दिसणार आहे. त्यानंतर तुमचं इथं जे काही टॅक्सपेयर इन्फॉर्मेशन समरी जे आहे इथे फक्त ती सेव्हिंग अकाउंटच्या रिलेटेड या ठिकाणी समरी आहे, म्हणजे सेव्हिंग अकाउंटचा इंटरेस्ट या ठिकाणी हे पहा, इंटरेस्ट फ्रॉम सेव्हिंग अकाउंट या ठिकाणी दिसतोय. फक्त सेव्हिंग अकाउंटचाच इंटरेस्ट या ठिकाणी भेटलेला आहे. त्यानंतर जर दुसरं काही असेल तर या ठिकाणी वन बाय वन सगळी समरी या ठिकाणी दिसली असते. ठीक आहे, तर ही झाली टॅक्सपेयर इन्फॉर्मेशन समरी. आता पाहूया Annual Information Statement ही जी आहे डिटेल्स मध्ये या ठिकाणी आहे. हे पहा, आपण या ठिकाणी आलेलो आहोत Annual Information Statement. यामध्ये दोन पार्ट आपल्याला त्या ठिकाणी पाहायला भेटतील. फर्स्ट पार्ट या ठिकाणी पार्ट ए जनरल इन्फॉर्मेशन त्या ठिकाणी आहे. यामध्ये तुमचा पॅन नंबर असेल, त्यानंतर आधार नंबर असेल, तुमचं नाव आणि डेट ऑफ बर्थ या ठिकाणी दिसेल तुम्हाला. वरती फायनान्शियल इयर सुद्धा या ठिकाणी दिसत आहे. तर खाली पार्ट बी मध्ये अतिशय महत्त्वाची माहिती या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहे, जी वर्षभर तुमच्या रिलेटेड या ठिकाणी आहे. यामध्ये लक्षात घ्या की पार्ट बी बी मध्ये इथे तुम्हाला टोटल पाच या ठिकाणी पार्ट अलग अलग दिलेले आहेत. यामध्ये सर्वात पहिला जो पार्ट आहे तो टी डी एस आणि टी सी एस इन्फॉर्मेशन या ठिकाणी आहे. म्हणजे या, अ, या पार्टमध्ये T D S T C S या कॉलममध्ये तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे की, अ, information relating to tax deducted or collected at source या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे. यामध्ये इन्फॉर्मेशन कॅटेगरी तुमची कोणती आहे, त्या इन्फॉर्मेशनचा कोड कोणता आहे, इन्फॉर्मेशनचं डिस्क्रिप्शन या ठिकाणी दिसेल. नंतर इन्फॉर्मेशनचा सोर्स म्हणजे कुठून आलेला आहे तो सोर्स काय आहे तो सुद्धा दिसेल, किती किती आहे ती सुद्धा या ठिकाणी दिसणार आहे. अमाऊंटचं डिस्क्रिप्शन सुद्धा या ठिकाणी तुम्हाला दिसेल. त्यानंतर अमाऊंट सुद्धा दिसेल, त्याच्या रिलेटेड तुमचा काही टी डी एस असेल, टी सी एस असेल, सर्व काही या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहे. त्यानंतर दुसरा जो टॅब आहे तो एस एफ टी इन्फॉर्मेशन, म्हणजेच या ठिकाणी हे पहा information relating to specified financial transaction, म्हणजे फायनान्शियल जे स्पेसिफाय केलेलं आहे, स्पेसिफाय केलेलं म्हणजे तुमचा सेव्हिंग अकाउंटवरचा इंटरेस्ट असेल, एफ डी वरचा इंटरेस्ट असेल किंवा फायनान्शियल रिलेटेड म्हणजेच बँकेशी रिलेटेड म्हणा, फायनान्शियल रिलेटेड जेवढे काही ट्रान्झॅक्शन या ठिकाणी असतील ते तुम्हाला इथे दिसणार आहेत. त्यानंतर इथे, अ, तिसरा जो टॅब आहे तो पेमेंट ऑफ टॅक्सेस, म्हणजे जर तुम्ही वर्षभरामध्ये, अ, कुठलं काही, अ, इन्कम टॅक्सचं पेमेंट असेल, म्हणजे गव्हर्नमेंटच्या रिलेटेड तुमचं टॅक्स असेल, डिमांड असेल वगैरे वगैरे, अ, टॅक्स जे काही पेमेंट तुम्ही या ठिकाणी जर केलं असेल तर ते पेमेंटची डिटेल्स या ठिकाणी तुम्हाला दिसेल. म्हणजे, अ, सिरियल नंबर असेल, असेसमेंट इयर असेल, मेजर हेड, त्यानंतर मायनर हेड, टॅक्स किती भरलेला आहे, त्यावरती सरचार्ज होता का, त्यानंतर तुमचं एज्युकेशन सेस त्यामध्ये आहे का, अदर काही आहे का, आणि टोटल मिळून हे सर्व काही तुम्ही टॅक्स तुमचा चलन नंबर असेल, सिरियल नंबर असेल, बी एस आर कोड असेल, डेट ऑफ डिपॉझिट असेल, सर्व प्रकारची डिटेल्स पेमेंट ऑफ टॅक्सेसमध्ये वर्षभरामध्ये जे काही पेमेंट केलं असेल इन्कम टॅक्सला त्याची डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. त्यानंतर डिमांड अँड रिफंड, म्हणजेच डिमांड म्हणजे काही तुम्हाला डिमांड होतं का, काही म्हणजे रिफंड तुम्हाला भेटलेला आहे का, म्हणजे demand information will be made available in futures. म्हणजे इथे जर तुम्ही, अ, तुम्हाला इन्कम टॅक्सकडून काही डिमांड आलेली असेल, मागचा कधीचा तुम्ही टॅक्स भरलेला असेल, काही डिफरन्स त्यामध्ये आलेला असेल, तर तुमच्यावर काही जर डिमांड केले असेल इन्कम टॅक्सकडून की, अ, काही पेंडिंग पैसे बाकी असतील, टॅक्स बाकी असेल, त्याविषयीचा डिमांड असेल तर तुम्हाला या ठिकाणी सर्व काही दिसणार आहे. त्यानंतर दुसरंच यामध्ये, अ, रिफंड, म्हणजे जर मागच्या वेळेसही काही रिफंड तुमचा असेल तर रिफंड जर तुम्हाला काही भेटलेला असेल तर रिफंडची डिटेल्स या ठिकाणी येईल. म्हणजे इथं सिरियल नंबर असेल, असेसमेंट इयर असेल, मोड ऑफ पेमेंट म्हणजे तुम्हाला आर टी जी एस झालेला आहे का ई सी एस झालेला आहे का काय, कुठल्या पद्धतीनं तुमच्या बँक अकाउंटमध्ये पैसे त्या ठिकाणी जमा करण्यात आलेले आहेत त्याविषयीची माहिती या ठिकाणी असेल. त्यानंतर नेचर ऑफ रिफंड म्हणजे कुठला रिफंड होता तो असेल, रिफंड अमाऊंट किती होती. त्यानंतर डेट ऑफ पेमेंट म्हणजे कोणत्या तारखेला तुम्हाला पेमेंट केलेला आहे या विषयीची सर्व डिटेल्स या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे. त्यानंतर अदर इन्फॉर्मेशन्स, अदर म्हणजे या चार टॅबमध्ये कुठली इन्फॉर्मेशन या ठिकाणी आलेली नाही ती सर्व अदर्समध्ये या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहे. तर others sub rule two of rule one one four I हे जे काय आहे या विषयीची सर्व माहिती या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे. या पद्धतीनं सर्व काही तुम्हाला ais हा चेक करून घ्यायचा आहे.
मित्रांनो, या पद्धतीनं तुम्हाला तुमचा ais म्हणजेच Annual Information Statement हे चेक करायचं आहे. मित्रांनो, एक लक्षात ठेवा, तुम्हाला हे income tax रिटर्न भरण्याच्या अगोदर काळजीपूर्वक आधी चेक करायचं आहे, कारण यामध्ये तुमची जी काही इन्कम तुम्हाला दिसणार आहे ती इन्कमचा पूर्ण समावेश तुम्हाला तुमच्या I T R form मध्ये करणं गरजेचं आहे. त्यामुळे हा फॉर्म व्यवस्थित चेक करून घ्या. हा हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडला असेल आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका. माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.